शिवस्मारकच्या किल्ले बांधणी स्पर्धेचं मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेअंतर्गत तब्बल 45 किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली आहे.
जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेवच्या गगनभेदी गर्जनेत श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ शिवस्मारकच्या किल्ले बांधणी स्पर्धेचं रविवारी मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. दुर्गराज किल्ले श्री रायगडचे अभियंते हिरोजी इंदलकर यांचे 13वे वंशज संतोष इंदलकर यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांची उपस्थिती होती. प्रारंभी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या पूर्णाकृती मूर्तीचं आणि भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी संतोष इंदलकर यांनी आपले विचार व्यक्त करताना गड दुर्गांची माहिती विद्यार्थ्यांना आणि तरुणांना होणं आवश्यक असून गडदुर्गांचा अभ्यास केला तर हिंदवी स्वराज्याचे महत्त्व समजेल असं सांगून ज्याप्रमाणे मावळ्यांनी तन मन धन देऊन हिंदवी स्वराज्याचं कार्य केलं त्याचप्रमाणे आपणही निस्वार्थीपणे काम करणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. दरम्यान शिवस्मारकच्या किल्ले बांधणी स्पर्धेत 30 शाळा, 5 महाविद्यालयं, खुल्या गटातून 10 संघांनी भाग घेतला असून एकूण 500 विद्यार्थी विद्यार्थिनी आणि तरुणांनी हिंदवी स्वराज्यातील श्री रायगड, श्री राजगड, श्री प्रतापगड, श्री पन्हाळा, श्री विशाळगड असे अतिशय आकर्षक किल्ले बांधले आहेत. शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी प्रास्ताविक केलं. संचालक प्रसाद जिरांग कलगीकर यांनी सूत्रसंचालन तर कोषाध्यक्ष धनंजय कुलकर्णी यांनी आभार प्रदर्शन केलं. या प्रसंगी शिवस्मारकचे सचिव गंगाधर गवसणी, कोषाध्यक्ष धनंजय कुलकर्णी, संचालक प्राध्यापक देवानंद चिलवंत, संचालिका माधवी कुलकर्णी, परीक्षक राजेंद्र डांगे, अविनाश देवडकर, व्यवस्थापक मल्लिकार्जुन भटकर आदींची उपस्थिती होती. 20 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर या दरम्यान सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत शिवस्मारकच्या प्रांगणात मोफत किल्ले पाहण्यासाठी उपलब्ध असून सोलापूरकरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवस्मारकतर्फे करण्यात आलंय.